महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. भारतीय हवामान खात्यानं नुकतंच एक सुधारित हवामान अंदाज जारी केला असून या हवामान खात्यानं मान्सूनची वाटचाल वेगानं महाराष्ट्राकडे सुरू असल्याचं सांगितलं. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील एक नवीन हवामान अंदाज जारी केलाय. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्रात जे जोरदार वारे वाहत आहेत ते आता बंद होणार आहेत. यामुळं महाराष्ट्रात 1 ते 3 जून दरम्यान कोकण किनारपट्टी भागात पाऊस हजेरी लावणार आहे. उद्यापासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते असे पंजाबरावांचे म्हणणं आहे. एवढेच नाही तर 3 जूनपासून 11 जूनपर्यंत राज्यातील विविध भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे उद्यापासून सुरू होणारा पाऊस तब्बल 11 दिवस बरसत राहणार आहे. परंतु हा पाऊस भाग बदलत येणार आहे. पंजाबराव डख यांनी म्हटल्याप्रमाणे 1 ते 3 जून दरम्यान मुंबई, अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, लातूर या भागात पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. 3 जूनपासून 5 जूनपर्यंत राज्यातील मुंबई, नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, यवतमाळ, नागपूर, हिंगोली, वाशिम, अकोला, औरंगाबाद, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणापर्यंत पावसाची हजेरी लागणार असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.